दोन सप्टेंबर मंगळवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, आज पैसे बचतीचा विचार करणे योग्य राहील. आपल्या मताचे खूप कौतुक होण्याची शक्यता आहे. वृषभ राशी, गरजूंना मदत केल्याने मानसन्मान मिळेल. नात्यातील तक्रारी संपण्याची शक्यता आहे. मिथुन राशी, धन लाभ होण्याची शक्यता आहे, मात्र त्यासाठी कठीण मेहनत घ्यावी लागेल. कर्क राशी, आपल्या रागावर योग्य ते नियंत्रण ठेवा. आजच्या दिवशी विवादात्मक विषय टाळावे. सिंह राशी, नवीन कामाच्या सुरुवातीला अनुभवी लोकांची मदत घ्यावी लागेल. भागीदारी आशाजनक राहण्याची शक्यता. कन्या राशी, सकारात्मक दृष्टिकोन आणि विश्वास यामुळे लोकांवर प्रभाव पडेल. घरगुती प्रश्न सोडवण्यास चांगला दिवस. तूळ राशी, आरोग्याच्या दृष्टीने आज चांगला दिवस. तुमचे मन तुम्हाला योग्य ती सकारात्मक ऊर्जा देईल. वृश्चिक राशी, अनेक माध्यमातून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरीच्या प्रयत्नासाठी दिवस उत्तम आहे. धनु राशी, क्रिएटिव्ह कामात स्वतःला गुंतवा. योग्य व्यक्तीची साथ घ्या आणि अयोग्य व्यक्तीची साथ सोडा. मकर राशी, प्रलंबित थकबाकी प्राप्त होण्याची शक्यता. जोडीदारामुळे तुमचा दिवस सुंदर जाईल. कुंभ राशी, आपल्या आत्मविश्वासाला अपेक्षांची जोड लाभेल. चांगली गुंतवणूक परतावा मिळवून देईल. मीन राशी, सकारात्मक विचार करण्याची सवय लावा. आर्थिक बाजू मजबूत होण्याची शक्यता.